महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा घाट म्हटलं तर आनंदाची पर्वणी आणि म्हटलंच तर वाटच जीवघेणी. सह्याद्रीच्या पोटातून काढलेली वळणावळणाची वाट आणि मध्ये झाडी आणि पावसाळ्यात तर धुके घनदाट. म्हटलं तर आनंदाचा सोहळ्याचा थाट आणि म्हटलंच तर साक्षात मृत्यूचीच वाट. नागमोडी वाट आणि धुके घनदाट, सह्याद्रीचा थाट. आणि मित्रांनो, हा आहे आंबेनळीचा घाट. आपण आहोत मित्रांनो महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या घाटाच्या वाटेने. या घाटाच्या वाटेने आपण प्रवास करणारच आहोत. तत्पूर्वी नम्र विनंती की अजूनही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच पुढील बेलचं आयकॉन दाबून ऑल दाबा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून इतरांना नक्की शेअर करा. मित्रांनो, हा जो रोड आहे हा आहे सातारा जिल्हा ते रायगड जिल्हा या दोन जिल्ह्यांना जोडणारा. सातारा जिल्हा म्हणजेच महाबळेश्वरपासून तर रायगड जिल्ह्यातील पोलादपूरपर्यंत हा एकूण तब्बल चाळीस किलोमीटरचा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा हा घाट आहे. आपण जेव्हा महाबळेश्वर या थंड हवेच्या ठिकाणाला भेट द्यायला जाल आणि प्रतापगडाच्या वाटेने जेव्हा तुम्ही जायला निघाल तेव्हा हा घाट तुम्हाला लागतो. या घाटाचं नाव आंबेनळीचा घाट असं आहे. मित्रांनो, महाराष्ट्राला सगळ्यात मोठं वरदान लाभलेलं जर असेल काही तर ते आहे सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा आणि आपला सह्याद्री. सह्याद्रीचाच हा भाग आहे. हा डोंगरी रस्ता जेव्हा छत्रपती शिवराय होते तेव्हा याच रस्त्याने अर्थात वाई, पाचगणी, महाबळेश्वर आणि आंबेनळीच्या घाटामधून प्रतापगडाला अफजल खान आला होता. ती हीच वाट आहे. याच वाटेने तो आला होता. फक्त आपल्याला सध्या टार रोड दिसत आहे आणि तेव्हा मात्र हा असा रस्ता नव्हता आणि महाराजांचा बेतही तसाच होता. त्याला एवढा आतमध्ये बोलवायचं की त्याला युद्ध जरी खेळायचं काम पडलं तरी तो सक्षमपणे खेळू शकणार नाही किंवा निघून जर जायचं असेल तर तो सहजासहजी निघून जाणार नाही असा महाराजांचा बेत होता.
महाराष्ट्राच्या किनारी रायगड जिल्हा आणि कोकण प्रदेशाला दख्खनच्या पठारावरील सातारा जिल्हा म्हणजेच देशाशी जोडणारा हा रस्ता आहे. महाराष्ट्रातील कोकण आणि घाटमाथा यांच्यातील काही जोड रस्ते आहेत, त्यांच्यापैकी हा सगळ्यात मोठा घाट रस्ता आहे. राज्य महामार्ग क्रमांक बहात्तर हा आहे. याची उंची जवळपास दोन हजार पन्नास फूट उंच आहे. घाट किंवा डोंगर रस्ता हा चाळीस किलोमीटरचा आहे. आणि एक आठवण करून देतो मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं होतं, म्हटलं तर आनंदी सोहळ्याचा थाट आणि म्हटलंच तर साक्षात मृत्यूचीच वाट असं मी म्हटलं होतं. त्याचं कारण असं की पाच वर्षापूर्वीची घटना तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, कोकण कृषी विद्यापीठाची चौतीस कर्मचाऱ्यांची जी बस होती, व्हॅकेशन साजरं करण्यासाठी ती जात होते, तेव्हा याच घाटात आठशे फूट दरीत कोसळली होती आणि त्या चौतीस कर्मचाऱ्यांपैकी तेहतीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला होता आणि त्यापैकी फक्त एक व्यक्ती वाचले होते. अतिशय धोकादायक असे वळण या घाटातून आपल्याला दिसतात. एका बाजूला उंचच उंच तर एका बाजूला अतिशय खोल दरी अशा प्रकारचा हा आंबेनळीचा घाट आहे. आता पावसाळा जेव्हा सुरू होतो, अर्थात आता पावसाळा सुरू झाला की हा घाट कधी दोन दिवस, कधी आठ दिवस, तर कधी कधी पंधरा दिवस सुद्धा बंद असतो. त्याचं कारण की या वाटेला, या घाटात भरपूर दड दरड कोसळून हा घाट बंद केला जातो. प्रशासन खबरदारी म्हणून बंद करते. त्याचबरोबर दरड कोसळलेली जोपर्यंत उचलल्या जात नाही ते मटेरियल, तोपर्यंत हा घाट बंद असतो. मित्रांनो, हा जावळीच्या खोऱ्यातून हा घाट जातो. आधी व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक कोयना नदीची पाटी डाव्या बाजूला आपण पाहिली असेल. आपण कोयना नदीच्या पुलावरून आलेले आहोत आणि आपण जास्त कन्फ्यूज होऊ नका. हा मी महाबळेश्वरकडून पोलादपूरकडे जाताना व्हिडिओ घेतलेला नाही. हा जेव्हा आम्ही पोलादपूरवरून प्रतापगडाला आलो आणि प्रतापगड पाहून आम्ही परत महाबळेश्वरला निघालो त्या दरम्यानचा हा व्हिडिओ आहे. आपल्याला जर प्रतापगडाचा व्हिडिओ पाहायचा असेल आणि उत्कृष्ट गाईड करून त्याची माहिती ऐकायची असेल तर याच चॅनलवर आपण तो व्हिडिओ पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक टाकलेली आहे, आपण जाऊन पाहू शकता.
हा घाट एवढा निसर्गरम्य आहे की जेव्हा आपण पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात कधीही तुम्ही या घाटामध्ये जर गेले तर काही विशिष्ट पॉईंट या ठिकाणी आहेत, त्या पॉईंटवरून व्ह्यू अतिशय सुंदर दिसतो. अतिशय निसर्गरम्य आणि त्याचे नयनरम्य लँडस्केप हे पर्यटकांसाठी एक आदर्श स्थान बनवते. गर्दीत मात्र इथे जास्त वेळ न थांबलेलं कधीही उत्तम, कारण रस्ता अरुंद आहे आणि अशा वेळेला अपघाताची खूप दाट शक्यता असते. कधी या घाटातून महाबळेश्वरपासून तर पोलादपूरपर्यंत न थांबता जेव्हा तुम्ही जाल तेव्हा त्या चाळीस किलोमीटरमध्ये शंभर मीटरसुद्धा गाडी सरक्या रस्त्याने चालत नाही. वळण वळण आणि वळणच, म्हणजे अक्षरशः डोकं चक्रावून जायला भाग पाडतं एवढे वळण या रस्त्याने आहेत. जेव्हा आपण या रस्त्याने जातो तेव्हा आपल्याला मोठा प्रश्न हा पडतो की छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळामध्ये वाटा कशा असतील आणि तशा बिकट वाटेमधून स्वराज्य स्थापन कसं केलं असेल आणि ते मावळ्यांची किती पराकाष्ठा म्हणजे श्रमाची पराकाष्ठा, अमावस्येच्या रात्रीसुद्धा मोहिमा मारल्या आणि अशा खडतर वाटेने. या आता तरी आपल्याला टार रोड दिसत आहे, व्यवस्थित दिसत आहे सर्व मार्ग, तेव्हा तर पाऊल वाट आणि या पाऊल वाटेने हत्ती, घोडे, पायदळ हे सगळं घेऊन जाणे आणि अशा वेळेस पाय जरी घसरला तर सह्याद्रीच्या दरीमध्ये जाऊन अक्षरशः मृत्यूच ओढवत होतो. आता हेच बघा ना, मागे कोकण कृषी विद्यापीठाची जी बस आहे त्या बसमध्ये चौतीसपैकी तेहतीस कर्मचारी मृत्युमुखी पडले, म्हणजे ती बस आठशे फूट दरीत कोसळली होती. आणि म्हणून या रस्त्यानं जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला याची आठवण नक्की होते की त्या छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये किती कठीण वाट असेल हे. आणि या वाटेने तुम्ही जेव्हा जेव्हा जाल तेव्हा तेव्हा आश्चर्य या गोष्टीचे वाटते की सह्याद्री किती महापराक्रमी, किती महाप्रचंड आहे. म्हणजे जेव्हा आपण सह्याद्री एक नाव उच्चारतो आणि जेव्हा सह्याद्रीमध्ये फिरतो तेव्हा सह्याद्रीचं खरं वेड आपल्याला लागते. कारण या भागामध्ये वाईपासूनच घाट सुरू होतो तसा हा, परंतु महाबळेश्वरपासून पोलादपूरपर्यंत संपूर्ण घाट आहे.
महाबळेश्वरपासून पोलादपूरपर्यंत उताराचा हा घाट आहे आणि पोलादपूर पोलादपूरपासून तर महाबळेश्वरपर्यंत चढण आहे. मध्ये कमी अधिक कमी अधिक होत राहते. वाई, पाचगणी, महाबळेश्वर हे सगळे थंड हवेचे ठिकाणं आहेत आणि हे संपूर्ण जावळीचं खोरं आहे. जावळीचं खोरं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी खूप जुळलेलं आहे. या घाटामध्ये बिबट्यासारखे प्राणीसुद्धा आहेत. जुन्या काळात या घाट रस्त्याचे संरक्षण प्रतापगड आणि कमलगड याच किल्ल्यांनी केले होते. निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आपण वेगवेगळे प्रसंग आणि वेगवेगळे घाट रस्ते शोधत असतो किंवा आपण प्रवास करत असतो, परंतु आंबेनळीच्या घाटातून जात असताना प्रचंड सावधानतेने वाहन चालवणे गरजेचे आहे, कारण या घाटाएवढे अपघात इतर कुठल्याही घाटामध्ये घडत नाहीत. प्रशासनाने आता तरी थोडे कठडे वगैरे लावलेले आहेत, परंतु बऱ्याच ठिकाणी कठडेसुद्धा नव्हते आधी. आणि प्रचंड खोल दऱ्या असल्यामुळे येथे अपघात खूप जास्त प्रमाणात होते आणि आंधळे वळण आहेत. हे बघा वळण, आपल्याला काहीही समोरचं दिसत नाही. म्हणून नियंत्रित वेग आणि सावधानता बाळगूनच आपण आपली गाडी चालवावी किंवा आपल्या ड्रायव्हरला तसं सुचवावं. लवकर निघा, सुरक्षित पोहोचा. कुठलीही घाई या घाट रस्त्याच्या वाटेने करू नये. असे वेगवेगळे पॉईंट आहेत. हे बघा, इथे पर्यटक थोडेसे थांबलेले आहेत, परंतु आम्हाला महाबळेश्वरला जायचं असल्याने आम्ही तुम्हाला थांबून हे पॉईंट काही दाखवत नाही, परंतु आपण जेव्हा याल तेव्हा नक्की पहा. आणि याच घाटातले पॉईंट, याच घाटातील जे पॉईंट आहेत हे महाबळेश्वरच्या आणि प्रतापगडाच्या, प्रतापगडावरून सुद्धा याच घाटातील पॉईंट आपल्याला दिसतात. माझा तो प्रतापगडाचा व्हिडिओ जर आपण पाहिला तर सर्व पॉईंट तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर मी यानंतर पाचगणीच्या टेबल लाईन टेबल लँड जो पॉईंट आहे त्याचा एक व्हिडिओ आणि महाबळेश्वरचे सर्व व्हिडिओ सर्व पॉईंट टाकणार आहे. आपण ते सुद्धा व्हिडिओ याच चॅनलवर पाहू शकता. मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि व्हिडिओखाली कॉमेंट करायला मात्र विसरू नका. आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा लवकरच भेटू अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपण थोड्याच वेळात महाबळेश्वरला पोहोचत आहोत आणि म्हणूनच मी इथे व्हिडिओ थांबवत आहे. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.